नमस्कार. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री शक्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे एक शास्त्रवचन सुद्धा फार मोलाचं आहे, ते असं की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवताः. म्हणजे काय की जिथे स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो तिथे साक्षात भगवंत अवतार घेतो. आणि असंच आपल्याला अनुभवायला मिळालेलं आहे. भगवंताची उपासना करताना स्त्री शक्तीला अनन्य महत्त्व दिलं गेलेलं आहे आणि स्त्री शक्ती आपल्या या भारतभूमीचा आधारस्तंभ आहे. स्वाभिमान आणि आत्मसन्मान या दोघी पायावरती आपली ही भारतीय संस्कृती उभी आहे. आणि या आत्मसंस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा खरा आधारस्तंभ जर कोण असेल तर ते म्हणजे स्त्री शक्ती आहे. आणि या स्त्री शक्तीचा जागर करताना आपल्या संत महात्म्यांनी, महापुरुषांनी एक वेगवेगळ्या प्रकारची वचनं आपल्याला सांगितली, वेगवेगळ्या प्रकारचे विचार आपल्याला सांगितलेले आहेत. आणि त्यातील एक मोठा विचार, तिच्या झुंजेतून सूर्य उगवतो, तिच्या हसण्यातून विश्व जागते, ती आहे राष्ट्राची खरी ताकद, ती आहे नव्या युगाची आस. आणि अशा या नव्या युगाची आस असणाऱ्या प्रत्येक महिलेचा आत्मसन्मान जागृत व्हावा व तिला सुरक्षित आणि धैर्यवान व्हावं यासाठी आपली ही भारतीय संस्कृती तिच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभी आहे. आणि अशा या महिला दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, श्रद्धा आणि विश्वास म्हणजे शुभम गुरुजी हमखास. आपण आमच्या शुभम गुरुजी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.